जो malvan ला प्रकार झाला, गृहमंत्र्यांना शरम वाटली पाहिजे. पोलिसांना तुम्ही शिव्या घालता भर रस्त्यावर, पोलिसांची कॉलर पकडता. गृहमंत्री आहात ना आपण, तुमच्या काळजाला धक्का नाही बसला? तुम्ही भारतीय संरक्षण दलाला भ्रष्टाचारी बोलता ते मुख्यमंत्री आणि devendra fadnavis, धिक्कार असो तुमचा. आणि म्हणून आम्ही एक तारखेला ह्यांना जोडे मारा आंदोलन, उद्धव ठाकरे साहेब, माननीय शरद पवार, नाना पटोले, काँग्रेसचे इतर नेते, अख्ख्या राज्यभरामध्ये हे आंदोलन सुरू राहणार. हा निर्लज्जपणाचा कळस आहे. काल जो malvan ला प्रकार झाला, गृहमंत्र्यांना शरम वाटली पाहिजे. हे सगळं पाहताना काय प्रकार आहे? पोलिसांना तुम्ही शिव्या घालता भर रस्त्यावर, पोलिसांची कॉलर पकडता. गृहमंत्री आहात ना आपण, तुमच्या काळजाला धक्का नाही बसला की माझ्या पोलिसांवर, हा माझ्याच पक्षाचे गुंड शिव्या घालतायत, धक्काबुक्की करतायत, धमक्या देतायत. काय चाललंय या राज्यामध्ये? ही कायदा सुव्यवस्था, राष्ट्रपती काय करतायत? राष्ट्रपतींना पश्चिम बंगालमधल्या कायदा सुव्यवस्थेची चिंता आहे. हा शिवरायांच्या महाराष्ट्रात काय चाललंय त्याच्यावर त्यांना वेदना होत नाही की इतका मोठा पुतळा महाराजांचा तुटला आणि हे आमचे लोक इंडियन नेव्हीवर हे सगळं ढकलतायत. हा इंडियन नेव्हीवर ढकलतायत. समुद्रामध्ये भारतीय नौसेनेच्या असंख्य बोटी आहेत उभ्या वर्षानुवर्ष, त्या कोसळत नाहीत, त्या कोसळत नाहीत, त्या गंजत नाहीत, त्या बुडत नाहीत. पण समुद्रावरचा पुतळा शिवाजी महाराजांचा उद्ध्वस्त होतो का? पंचेचाळीस काय मीटर काय किलोमीटर वेगानं वाघे धावतायत. गेटवे ऑफ इंडियाचा पुतळा जाऊन बघा, समुद्र समुद्र आहे ना, गेटवे ऑफ इंडियाचा पुतळा जाऊन पहा. गेटवे ऑफ इंडियाचा पुतळा एकोणीसशे एकसष्ट साली यशवंतराव चव्हाण आणि पंडित नेहरूंच्याच पुढाकारानं उभा राहिला समुद्रावर. समुद्राचाच पुतळा आहे गेटवे ऑफ इंडियाचा. आजही अभिमानानं त्या समुद्रावर गेटवे ऑफ इंडियावरती पुतळा उभा आहे. मी सांगितलं, शिवाजी पार्कचा पुतळा शिवाजी समुद्राचा आहे बाजूला, चौपाटीच आहे ना, तिथे वारा वाहत नाही काय? तिथे वारा वाहत नाही का? एवढे धक्के पचवून, हे लाटा पचवून हे पुतळे उभे आहेत, कारण त्यात भ्रष्टाचार झाला नाही. No corruption, zero corruption. आणि आता तुम्ही नौदलाला भ्रष्टाचारी ठरवता, तुम्ही भारतीय संरक्षण दलाला भ्रष्टाचारी बोलता ते मुख्यमंत्री आणि devendra fadnavis, धिक्कार असो तुमचा.